श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, कृपा सिंधूच्या आणखी एका विशेष भागामध्ये मी कुणाला आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. श्रोते हो, आज आपण तारक मंत्राचे महत्त्व जाणून घेणार आहोत. स्वामी सेवा मार्गामध्ये तारक मंत्राचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आतापर्यंत आपण माझ्या आवाजातील संपूर्ण श्री स्वामी समर्थ चरित्रामृत, श्री स्वामी समर्थ मंत्र आणि विविध स्तोत्र मंत्रांना दिलेल्या उदंड प्रतिसाद पाहता ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी सेवा म्हणून आपल्या सर्वांच्या सोयीसाठी 21 वेळा माझ्या आवाजातील सुस्पष्ट स्वरात श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ लिंक उपलब्ध असून आपण स्वामींच्या आणखी जवळ जाण्यासाठी शक्य झाल्यास दररोज 21 वेळा तारक मंत्र श्रवण व पठन करू शकता आणि नाही जमल्यास किमान प्रत्येक गुरुवारी संपूर्ण परिवारासहित सुचिरभूत होऊन स्वामींसमोर तीर्थ ठेवून तारक मंत्र श्रवण व पठन करू शकता आणि नंतर तेच तीर्थ सर्वजण प्राशन करू शकता. श्रोते हो, याही पुढे स्वामी सेवा प्रचार प्रसार कार्यामध्ये सहभागी होऊन आपण दिव्य अनुभूती नक्कीच घेऊ शकता. त्यासाठी हा व्हिडिओ आणि तारक मंत्र व्हिडिओ आपल्या संपूर्ण मित्र परिवारामध्ये शेअर करून स्वामी सेवा मार्गाचा प्रचार प्रसार आपण करू शकता. चला तर सुरू करूया आजच्या एका विशेष व्हिडिओला. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असहाय्य, तेजहीन, दुर्बल झालेल्या समाजाला त्यांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आशीर्वाद दिला. खुद्द स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतात. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामी कृपेने त्यांचे सानिध्य भाविकांना पदोपदी जाणवते. स्वामींनी आजवर असंख्य भक्तांना ताट मानेने जगायला शिकवलेले आहे. आजही तारक मंत्राच्या रूपाने स्वामींचे प्रासादिक शब्द भक्तांना जगण्याची उर्मी देत असतात. ताणतणाव, नैराश्य यात अडकलेल्या प्रत्येक जीवाला तारक मंत्र तणाव नियंत्रणाचे धडे देतो. तारक मंत्रातले साधे शब्द प्रचंड दिलासादायक आहेत. रोज सकाळी आणि रात्री झोपताना तारक मंत्र म्हणण्याचा आणि समजून घेण्याचा सराव केला तर आयुष्यातून ताणतणाव कोसो दूर पळून जाईल, यात तीळ मात्र शंका नाही. यासाठी तारक मंत्राचे आशयासह आज आपण उजळणी करूयात. सगळ्यात पहिलं कडवं आहे,
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
चला तर ह्याच कडव्याचा आता अर्थ जाणून घेऊयात. कोणत्याही कामाच्या सुरुवातीलाच मनात शंका कुशंका आणून उपयोग नाही. सुरुवात आत्मविश्वासानेच झाली पाहिजे. त्यासाठी मन निर्भयी असले पाहिजे. भीती कशाची आणि कोणाची व का ठेवायची? कारण खुद्द ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचे पाठबळ आपल्या पाठीशी आहे. म्हणून हे मना, सगळे तर्क कुतर्क बाजूला सारून कामाच्या ठिकाणी एकाग्र हो. आपण प्रयत्न करायचे, बाकी फळ काय द्यायचे आहे हे स्वामी बघून घेतील. दुसरं कडवं आहे,
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विन काळ ही नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामी कथेतला एक प्रसंग. यमराज एका व्यक्तीला न्यायला आले. ती व्यक्ती स्वामी भक्त होती. तिने स्वामींना आणखी काही काळ सेवा करण्याची इच्छा प्रकट केली. स्वामींनी यमराजाला त्याला नेऊ नकोस सांगून परतावून लावले. एवढे सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे. आपला काळ कधी यायचा हे स्वामी ठरवतील. आपण आपल्या कामात स्वतःला झोकून द्यायचे, म्हणजे जिवंतपणीच काय तर मरणोत्तर प्रवासही सहज पार पडेल. तिसरं कडवं आहे,
उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
कोणी आपल्यासोबत नाही असे म्हणत घाबरण्याचे काहीच कारण नाही. स्वामी आपल्या हृदयात स्थित असून आपल्या प्रत्येक कार्याकडे पाहत आहेत. ते सोबत असताना आपण एकटे कधीच पडणार नाही. म्हणून स्वामींना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्याचा आनंद घ्यायचा. जन्म मृत्यू हा खेळ आहे. ह्या प्रवासात जेवढे आयुष्य वाट्याला आले मनसोक्त जगून घ्यायचे. आई बाळाला सांभाळते तशी आपली काळजी घ्यायला स्वामी समर्थ आहेत. चौथं कडवं आहे,
खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
माझी नुसती श्रद्धा आहे असे म्हणून चालणार नाही, तर स्वामींवर विश्वास टाकता आला पाहिजे. आयुष्यात कितीही चढउताराचे प्रसंग आले तरी स्वामींवरील श्रद्धा डळमळीत होता कामा नये. ते प्रत्येक प्रसंगातून आपल्याला सावरणार आहेत हा विश्वास त्यांच्याप्रती ठेवायला हवा. ते आजवर जसे मदतीला धावून आले तसे पुढेही येतील, पण त्यासाठी आपल्याला त्यांच्या कृपेस पात्र होता आले पाहिजे. पाचवं कडवं आहे.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीचया पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचेती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामींची भक्ती करायची आहे ना, मग प्रामाणिकपणे आपले विहित कर्म पूर्ण करा, कारण काम हाच ईश्वर आहे. काम सोडून जबाबदारी झटकून स्वामी भक्ती करणे स्वामींनाही आवडणार नाही. ते सर्वत्र व्यापून आहेत. हर तऱ्हेने केलेली सेवा स्वामीचरणी रुजू होते. त्या सेवेची स्वामी नोंद ठेवतात आणि आपल्या साह्याला धावून येत आपल्याला तणावमुक्त करतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि त्याचप्रमाणे हा व्हिडिओ अनेक आपल्या मित्रपरिवारामध्ये स्वामी भक्तांना शेअर करून स्वामी सेवा मार्गाच्या प्रचार प्रसार कार्यामध्ये सहभागी होऊन स्वामींचा कृपा आशीर्वाद आपण सर्वजण नक्कीच घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मनापासून खूप खूप धन्यवाद.